Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गोंधळेवाडी येथील आमरण उपोषण लेखी आश्वासनानंतर मागे. गोंधळेवाडी, तालुका जत येथे कायमस्वरूपी ग्रामसेवकाची नेमणूक करा, तसेच सरपंचावरील दाखल केलेल्या गुन्ह्याची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा, येथील ग्रामपंचायतच्या शिपायाचा मनमानी कारभार थांबवा, अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळेतील मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय करा आदी मागण्यांसाठी स्वतः गावच्या सरपंचाला आमरण उपोषणाला बसावे लागले. काल दिवसभर उपोषण सुरू होते. वैद्यकीय अधिकारी वगळता कोणी अधिकारी उपोषण स्थळास भेट दिली नाही. मात्र उपोषणास बसलेल्या एका महिला सदस्याची अचानक रात्री तब्येत बिघडल्याने सरकारी यंत्रणा खडबडून जागे होऊन रात्री दहाच्या सुमारास जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी एस बी बिरादार यांनी उपोषण स्थळास भेट देऊन एकूण दहा मागण्यांपैकी सात मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून तात्काळ ग्रामसेवकाची नेमणूक करण्यासंदर्भात लेखी पत्र दिल्याने गोंधळेवाडीचे सरपंच व सदस्य यांनी रात्री आमरण उपोषण मागे घेतले. यावेळी उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व ग्रामस्थ उपस्थित होते.
आतापर्यंत ग्रामसेवक अ, अडीच वर्ष झाले. ग्रामसेवक येऊन माझ्यावरती जे खोटे गुन्हे दाखल केले, खोटे खोटे काय कथन कारस्थान केलेले आहेत, त्यांच्यावरती जे ग्रामसेवक किती होऊन गेले आतापर्यंत, त्या ग्रामसेवकावर चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि परत अ, शिपाई शि शिपाईवर पण शिपाई विवाह विवाह नोंदणी, परत आठ नंबर नऊ नंबरला नोंद करून घेणे, प्रत्येक लोकांच्याकडून पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये अशी त्यांच्याकडे मागणी करून जे उतारे काढून देणे, परत असे अ, आले की काय काम कर करायचं नाही. ग्रामसेवक पण काय काम करत नव्हते, परत शिपाई पण काय काम करत नव्हते. त्यांच्यावरती अ, कड काय असेल काय असेल ते कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि ग्रामसेवक जे आतापर्यंत माझ्यावरती जे गुन्हे दाखल केले, काय माझ्याबद्दल काय काय रिपोर्ट त्यांनी केला, त्यांनी अ, त्यांचे पण व्यवस्थित अ, त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.